श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आषाढी एकादशी सतरा जुलै पंचांग. आज विठोबा कोणत्या राशींना पावणार? देवनिद्रेत जाण्याआधी बदलतील या मंडळींचे दिवस. सतरा जुलै दोन हजार चोवीसला वारकरी संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी आहे. मंगळवारी रात्री सुरू झालेली आषाढी एकादशी उदयातिथीनुसार आज साजरी होईल. रात्री नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत एकादशी तिथी कायम असणार आहे. आजचा संपूर्ण दिवस पार करून अठरा जुलैच्या पहाटेपर्यंत अनुराधा नक्षत्र जागृत असणार आहे. सूर्य कर्क राशीत तर चंद्र वृश्चिक राशीत भ्रमण करत आहेत. दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते दोन वाजून दहा मिनिटांपर्यंतच्या अवधीत राहू काळ असणार आहे. मात्र एकूण ग्रहमान पाहता उर्वरित तिथीही शुभ आहे. आषाढी एकादशीच्या या पवित्र दिनी कोणत्या राशींच्या व्यक्तींचं पारडं जड होणार हे पाहूया. त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सतरा जुलै आषाढी एकादशी विशेष राशी भविष्य. मेष राशी, महिलांवरील कामांचा ताण वाढू शकतो. आरोग्याची नाहक चिंता कराल. मित्रपरिवाराची उणीव जाणवेल. मनावर कसलाही ताण घेऊ नका. स्वच्छंदी विचार करावेत. वृषभ राशी, नवनवीन गोष्टी वाचनात येतील. कौटुंबिक सौख्य वाढीस लागेल. जोडीदाराविषयी मनात संभ्रम निर्माण होईल. अपचनाचे विकार जाणवू शकतात. विवेकाने परिस्थिती हाताळावी. मिथुन राशी, पोटाच्या विकारांकडे दुर्लक्ष करू नका. योग अथवा व्यायाम करण्यास आळस करू नका. नवीन विचार प्रेरणा देणारा असेल. प्रेमातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस. आपला प्रभाव वाढण्यात यशस्वी व्हाल. कर्क राशी, घरात कटू शब्द वापरू नका. शक्यतो घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. काही कामे लांबणीवर टाकली जाऊ शकतात. दिवस मध्यम फलदायी राहील. नसते साहस करायला जाऊ नका. सिंह राशी, परिवारातील सदस्यांच्या गरजा समजून घ्या. संमिश्र घटना जाणवतील. नोकरदार वर्गाला कामाचा ताण जाणवेल. बौद्धिक थकवा जाणवू शकतो. ध्यानधारणा करावी. कन्या राशी, तरुणांनी बेफिकिरीने वागू नये. तूळ राशी, कौटुंबिक वातावरण कलुषित होणार नाही याची काळजी घ्या. वृश्चिक राशी, मनात एक अनामिक भीती राहील. धनुराशी, महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावाल. मकर राशी, विचारातील कर्मठपणा बाजूला सारावा लागेल. कुंभ राशी, कामात स्थिरता ठेवावी. मीन राशी, खाण्यापिण्याच्या सवयीबाबत आग्रही राहाल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.